नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
अहिल्यानगर येथे दिग्गज मान्यवरांच्या उपस्थितीत राष्ट्रीय लोकराज्य न्यूज मीडिया समूहाचा तिसरा वर्धापन सोहळा संपन्न. अहिल्यानगर येथे रविवार दिनांक 15/12/2024 रोजी सकाळी 10 वाजता राष्ट्रीय लोकराज्य न्यूज मीडियाचा वर्धापन सोहळा व पत्रकार प्रशिक्षण शिबिर संपन्न झाले. या राष्ट्रीय लोकराज्य मीडिया समूहाच्या वर्धापन सोहळ्यासाठी विविध मान्यवरांनी व ज्येष्ठ पत्रकारांनी हजेरी लावली होती. या अविस्मरणीय शानदार सोहळ्याचे आयोजन श्री राहुल कुदनर साहेब, राष्ट्रीय लोकराज्य न्यूज मुख्य संपादक यांनी केलं होतं. या भव्य सोहळ्यासाठी विविध प्रांतातून सर्व पत्रकार बांधव व सर्व पत्रकार महिला भगिनी उपस्थित होत्या. हा वर्धापन सोहळा अहिल्यानगर जिल्ह्यातील हॉटेल अमर पॅलेस या 5 स्टार नामांकित हॉटेलमध्ये ठेवण्यात आला होता. हा शानदार भव्य दिव्य सोहळा खरोखर प्रेरणादायी ठरला आहे. या सोहळ्याचा प्रारंभ पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या प्रतिमेचं पूजन करून करण्यात आला. प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. तदनंतर राष्ट्रीय लोकराज्य न्यूज मीडिया समूहाचे वृत्तपत्राचे प्रकाशन करण्यात आले व तदनंतर राष्ट्रीय लोकराज्य न्यूज मीडिया समूहाची दिनदर्शिका सर्व मान्यवरांच्या शुभ हस्ते व पत्रकार बांधवांच्या हस्ते प्रकाशित करण्यात आली. पत्रकार हा मानवी जगत असताना खूप महत्त्वाची भूमिका बजावत असतो. अनेक सुखदुःखांचे प्रसंग समोर मांडत असतो. तसेच कोरोनासारख्या महामारीत सुद्धा आपल्या पत्रकार बांधवांनी आपल्या जीवाची पर्वा न करता जीव पणाला लावून महत्त्वपूर्ण भूमिका बजावली आहे. तेव्हा माझ्या सर्व पत्रकार बांधवांना सॅल्यूट. पत्रकार हा जनतेमधील खूप मोठा दुवा आहे. त्यामुळे विविध भागातील घटना, अन्याय, अत्याचार, भ्रष्टाचार यासारख्या घटनेतील विविध व्यक्तीला न्याय मिळतो व समाजामध्ये न्यायदानाचे काम पत्रकार बांधव करत असतात. म्हणून ही संकल्पना समोर ठेवून माननीय श्री राहुलजी कुदनर साहेब यांनी या समूहाची स्थापना केली आहे. या मीडिया समूहामध्ये शेकडो पत्रकार पुरुष बांधव व महिला भगिनी कार्यरत आहेत. त्यांना समानतेची वागणूक व नवनवीन संधी व रोजगार उपलब्ध करून दिला जात आहे. राष्ट्रीय लोकराज्य मीडिया समूहाच्या वर्धापन सोहळ्यानिमित्त प्रशिक्षणाचं आयोजन करण्यात आलं होतं. पत्रकार बांधवांना नवीन इलेक्ट्रॉनिक मीडिया माध्यमाचे ज्ञान विकसित व्हावे यासाठी संपादक राष्ट्रीय लोकराज्य न्यूज श्री राहुल कुदनर साहेब यांनी प्रशिक्षण दिले व नवीन अनेक पत्रकार या मीडिया समूहामध्ये समाविष्ट करण्यात आले व अनेकांना आपल्या कार्याबद्दल गौरवण्यात आलं. हा राष्ट्रीय लोकराज्य मीडिया समूह झपाट्याने वाढत आहे. सोहळ्यादरम्यान अनेक वेगवेगळ्या विषयांवर चर्चा करण्यात आली व सर्वांगीण विकासाच्या दृष्टीने मीडिया समूहाने काही निर्णय घेतले आहेत, काही निर्णय घेण्यात आले आहेत.
सर्व पत्रकार बांधवांच्या सर्वांगीण विकासासाठी हा मीडिया समूह कटिबद्ध असल्याचे संपादक श्री राहुल कुदनर यांनी यावेळी स्पष्ट केलं. या सोहळ्यासाठी आलेल्या सर्व मान्यवरांसाठी, सर्व पत्रकार बांधवांसाठी खास शाही भोजनाची व्यवस्था करण्यात आली होती व सोहळ्याची सांगता श्री राहुल कुदनर यांनी आपल्या गोड अमृतवाणीतून पत्रकार प्रशिक्षणाने केली व सर्व पत्रकार बांधवांचे आभार व्यक्त केले. पाथर्डी तालुका प्रतिनिधी श्री आबासाहेब निचळ.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.